तुझ्या आयला आपण हाडामासाची माणसं, कुठला कोहिनूर काढलाय? अरे थांब रे बाबा, मी राष्ट्रवादीच आहे, काही याला अक्कल नाही. अशी मग का बोललं की टीव्हीला दाखवतात, दादाने याचा अपमान केला. अरे माझं मला कळते, पस्तीस वर्ष घासून घासून इथं आलोय. तिच्या निमित्तानं इथे आरपीआय आणि राष्ट्रवादीचे उमेदवार उभे केलेले आहेत, एकवीस उमेदवार. घड्याळ यांची खोड आहे, घड्याळ. ते मगाशी गमछा टाकत होते घड्याळ आहे का तुझ्या इथे घड्याळ? ते काल ते बघतच नाही माझं घड्याळ. या समाजाचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे, तो सत्कारणी लागला पाहिजे. त्याच्यामध्ये चुका होता कामा नये. विश्वस्त म्हणून आम्ही सगळेजण काम करतोय. आम्ही देखील काही त्याचे मालक नाहीयेत, मालक तुम्ही लोक आहात. कुणाला तिथं बसवायचं आणि कुणाला बाजूला करायचं हा अधिकार तुमच्या हातामध्ये, तुमच्या बटनामध्ये, आणि तो तुम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी वापरत आलेला आहे. हेही गोष्ट सगळ्यांना आपल्याला मान्यच करावी लागेल. आज जे काही एकवीस उमेदवार दिलेले आहेत त्याच्यामध्ये खरं तर अकरा महिला पाहिजे होत्या आणि दहा पुरुष पाहिजे होते, पण आम्ही तेरा महिला दिलेल्या आहेत आणि आठ पुरुष दिलेले आहेत. म्हणजे इथं देखील महिला दोन जास्त, ज्याचा उल्लेख मला वाटतं संजय मामाने आपल्या भाषणामध्ये केला. इथं पण आम्ही दोन महिला, जसं प्रभाग क्रमांक अ मध्ये मंजुश्री अनिल उगाडे आणि भाग्यश्री श्रीकांत पाटील, पाच अ आणि पाच ब ला दोन्हीकडे आम्ही महिला दिल्या. तीच गोष्ट आम्ही प्रभाग नऊ मध्ये केली. प्रतिभा श्रीकांत शेंडगे आणि प्रतिभा सागर गोफणे, प्रतीक्षा सॉरी प्रतीक्षा प्रतीक्षा श्रीकांत शेंडगे नाही, प्रतिभा श्रीकांत शेंडगे आणि प्रतीक्षा सागर गोफणे अशा दोन बहिणींना आम्ही तिथं उमेदवारी देण्याचं काम केले. बाकीच्या सगळीकडे एक पुरुष एक महिला, एक पुरुष एक महिला. नव्या दमाच्या नव्या विचारांच्या पण संधी दिल्या. तुझ्या आयला आपण हाडामासाची माणसं, कुठला कोहिनूर काढलाय? अरे थांब रे बाबा, मी राष्ट्रवादीच आहे, काही याला अक्कल नाही. अशी मग का बोललं की टीव्हीला दाखवतात, दादाने याचा अपमान केला. अरे माझं मला कळते, पस्तीस वर्ष घासून घासून इथं आलोय. तिच्या निमित्तानं इथे आरपीआय आणि राष्ट्रवादीचे उमेदवार उभे केलेले आहेत, एकवीस उमेदवार. घड्याळ यांची खोड आहे, घड्याळ. ते मगाशी गमछा टाकत होते घड्याळ आहे का तुझ्या इथे घड्याळ? ते काल ते बघतच नाही माझं घड्याळ.